Kon hotis tu kay jhalis tu या मालिकेच्या आजच्या भागामध्ये काय पाहायला मिळणार आहे तर ते आपण इकडे आज पाहणार आहोत. तर वळूया आपल्या आजच्या भागाकडे. तर इकडे कावेरी ही सगळ्यांना जेवायला सांगते, त्याचबरोबर ती अमृताला पण शांतपणे जेवायला बस असं म्हणते आणि म्हणते की कोणीही आता इथून जेवून निघून जायचं नाही, सगळ्यांनी जेवूनच जायचं असं म्हणून ती मात्र मनातच म्हणते की आता सगळेजण जेवायला बसलेत तर मा पण आता येतच असतील, त्यांनी सगळ्यांना जेवायला बसून कदाचित ते पण जेवायलाच बसतील असं म्हणून ती मनातच बोलते की आता मला इथून निघून जायला हवं. आणि त्याचबरोबर ती तिकडचा जो ॲपल आहे तो खात खात हळूहळू तिथून निघून जायचा प्रयत्न करत असते. पण ती तिथे यमुना आणि बाकी सगळ्यांना पण पहारा देत असते की ते लोक जेवतायत की नाही म्हणून, आणि त्यासोबतच नीट लक्ष देत असते की त्यांना काय हवं आहे का आणि काय नको ते. तर इकडे सगळेजण जेवत असतात, तर इतक्यातच तिकडे मा येते. मा ही सगळ्यांना जेवताना पाहते. त्यासोबतच इकडे अमृता ही तर मात्र मनात असते की शी बाबा, हे काय जेवण आहे, मला अजिबातच नाही जाणार. तर पौर्णिमा पण इथे मनातच की हे काय जेवण आहे काय माहिती, अजिबातच मला हे तर जात नाही आहे, पण तरीसुद्धा खावं लागतंय, मला खूपच त्रास होणार आहे, पण काय करू आता, मला हे करावंच लागेल आणि काय करू आता. तर इकडे मात्र अमृता हे मात्र विचार करते की कावेरी आता तुझा धडा शिकवायलाच हवा, मा आली आहे, आता माला तुझ्याबद्दलचं सगळं खरं खरं सांगून टाकतो. जशी मा येते तसे सगळेजणं जेवायचे उठतात आणि त्यासोबतच मा लगेचच जेवणाला पाहून बोलते की हे काय आहे जेवण, हे असं जेवण कुणी केलं आहे नेमकं. तर लगेचच यमुना म्हणते की कावेरी कावेरीने केलं आहे जेवण म्हणून. तर लगेचच मा म्हणते की एवढं झणझणीत हे असं आपल्याकडे आधी पुन्हा कधीच झालं नाही आणि आज अचानक कसं. त्यासोबतच कावेरी ही तर काही लक्ष देत नाही आणि माला काही उत्तर देत नाही. मा लगेचच म्हणते की हिने केलं आहे ना, तर हे जेवण मात्र असंच असणार, कारण हिच्याकडे हेच अपेक्षा होती, बाकी दुसरी काही नसणारसुद्धा. असं सगळं बोलून मात्र मा ही तर कावेरीचा अपमान करत असते. सगळेजण मात्र कावेरीकडे पाहत असतात की कावेरीचा कसा अपमान होतोय. त्यासोबतच मा ही कावेरीकडे जाते आणि कावेरीशी बोलू लागते. कावेरीला म्हणते ती की बरोबर हे असं जेवण मात्र तूच बनवणार, कारण तुझ्याच हाताला ही अशी चव आहे ना, एकदम झणझणीत. त्यासोबतच तू ह्या घरची सून आहेस हे तुला कोणी सांगितलं आणि हे जे अधिकार पण तुला कोणी दिले? या घरांच्या सुनांनाच या घराच्या किचनमध्ये जायची सवय आहे आणि तू या घरातली सून आम्ही मानत नाही, म्हणून तू अजिबातच या घरामध्ये आजपासून पाय ठेवायचा नाही. त्यासोबतच ती म्हणते की तसं पण एका खुन्याकडून काहीच अपेक्षा ठेवायची नाही आहे मी. एकतर इकडे लोकांना तू काठी चाकू काय काय दाखवून तू ते जेवायला बसवलंस ना, हे मात्र मला माहिती आहे. पण आता मी मला पण काय दाखवायचं असेल तर दाखव, म्हणजे मी पण गपचूप तुझं ऐकते म्हणून. त्यासोबतच कावेरी ही तर मात्र शांतच बसते आणि तिच्या डोळ्यातसुद्धा पाणी येतं. माचं सगळं बोलणं ऐकून मात्र तिला खूपच विचित्र आणि वाईट वाटत असतं, कारण माचं सगळं बोलणं हे तिच्यासाठी खूपच कडूक असतं. मा मात्र तिला खूप बोलत असतात आणि त्यासोबतच मांना एक गोष्ट माहिती असते की कावेरीने ही गोष्ट कदाचित मुद्दामून केली तरी नसती. त्यासोबतच मा म्हणते की तुला लाज वाटली पाहिजे, एवढं सगळं झालं तरीसुद्धा तू आज अशी वागतेस म्हणून. एकतर तू ह्या घरामध्ये जबरदस्ती घुसलीस आणि ते पण यशची जबरदस्ती आणि मुद्दामून लग्न केलंस, ते पण तुझ्या स्वार्थासाठी, आणि त्यासोबतच तू अशी सगळ्यांशी वागतेस हे मात्र मला काहीच पटत नाही आहे. तू ह्या घराशी आजपासून तुझा काहीच संबंध नाही आहे, एवढं मात्र तू लक्षात ठेव. हे बोलून मात्र मा तिथून निघून जाते. इकडे खोलीमध्ये हा यश येतो. यश हा मात्र खोलीमध्ये बघतो की कावेरी आहे का म्हणून, आणि कावेरी तर मात्र खोलीमध्ये नसते आणि त्यासोबतच तो माच्या खोलीत जातो. मा पण खोलीमध्ये नसते, कारण तो माला खरं तर जेवायला बोलवायला गेलेला असतो. मा नसलेली पाहून त्याला असं वाटतं की मा ही कुठे गेली असेल, माला शोधायला हवं. आणि ते दुसरीकडे मात्र कावेरी ही एकदमच रडायला येते. कावेरीला असं वाटतं की मी सगळ्यांच्या भल्यासाठी काहीतरी छोटीशी गोष्ट केली, ती पण आज सगळ्यांना वाईट वाटते, पण एक दिवस नेमका असा येईल की ज्याच्यामुळे सगळेजण मलाच हे करतील. तर इकडे माला ठसका लागलेला असतो, तर कावेरी ही माला मदत करते, पाणी देते, बसायला खुर्ची देते. त्यासोबतच मा ही मात्र आधी तर काही बोलत नाही, नंतर जसं माला जाणवतं त्यासोबतच मा ही मात्र कावेरीला म्हणते की उगाचच माझ्याशी संबंध जोडायचे प्रयत्न करू नकोस, कारण मी आता तुझ्याशी कुठलेच संबंध जोडणार नाही आहे आणि त्यासोबतच माझ्याकडून तर आता तू काहीच अपेक्षा ठेवू नकोस. तुझं हे जे काळजी आहे हे आता फक्त तू तुझ्यापर्यंत ठेव, कारण माझ्यापर्यंत नको आणूस. इथे सगळेजण यमुना वगैरे असतात, त्यांना प्रचंड बरं वाटत असतं की आता हे लोक हे अशी वागते म्हणून. कावेरी आणि मा ह्यांच्यामध्ये झालेला जो संवाद आहे तो यमुना आणि बाकी सगळ्यांमध्ये मज्जेचं कारण बनतं. इथे मात्र कावेरी हिला दुःख झालेलं असतं की मा ही तिच्याशी अशी वागते म्हणून. त्यासोबतच ती आता जेवणार नाही असं ठरवते. त्यासोबतच ती माला काहीतरी बोलायला जाते, पण मा मात्र तिचं काहीच ऐकून घेत नाही आणि त्यासोबतच मा आणि तिच्यामध्ये काहीच बोलणं होत नाही. कावेरी मात्र खचून गेलेली असते. ती आपुलकीच्या मायेने माकडे आधी बघत असते, पण मा मात्र तिच्याशी कुठल्याच मायेने बघत नाही. त्यासोबतच तिला काहीच म्हणजे काहीच बोलतसुद्धा नाही. कावेरी मात्र लगेचच तिथून उठते आणि निघून जाते. तर मा पण लगेचच तिथून उठते आणि निघून निघून जायचा प्रयत्न करत असते. मा जशी अंगणात जाते तशी मात्र मा ही पडायलाच जाते. इतक्यातच मात्र मा ला यश आणि कावेरी हे दोघे मिळून धरतात. त्यासोबतच मा ही मात्र तिथून निघून जाते. यश आणि कावेरी हे दोघे पण एक दुसऱ्यांकडे पाहत असतात. तर लगेचच मा ला यश म्हणतो, काय झालंय मा, नेमकं काय झालंय की तू अशी करतेस म्हणून मला सांग, मी तुला समजवतो, त्या समजो सोबतच मी ह्यांनासुद्धा समजवतो. नेमका काय प्रॉब्लेम आहे, जर तू बोललीच नाहीस तर त्याचं कारण तरी कसं कळणार आणि त्याचं काय आहे, काय प्रॉब्लेम आहे हे कसं कळणार आम्हाला आणि तुझ्याशी आम्ही कसं बोलू ह्या बाबतीत. हे बोलून मात्र यश हा मला समजवायचा प्रयत्न करत असतो. कावेरी पाहत असते की यश हे कशी मला समजवतात, पण यश हा पूर्णपणे मला सांगतो की हे बघ मा, मी आहे ना आज तुझ्यासोबत आणि त्यासोबतच तुझा जो काही राग आहे तो तू आमच्यावरती काढ, पण तू ह्या अन्नावरती कशाला काढतेस? अन्न हे तुझ्यामुळेच आम्हाला काय चीज आहे हे माहिती आहे आणि तू आज सगळा राग हा तुझ्या अन्नावरच काढतेस, हे मात्र मला काहीच पटत नाही आहे. आणि त्यासोबतच लगेच मा ही कुठलाही विचार न करता ही तिथून खोलीमध्ये यश हा माला घेऊन जातो.
त्यासोबतच कावेरी मात्र विचार करत असते की आता मा ह्या जेवतील ना, काय खरं कळत नाही आहे मला नेमकं की काय करायचं आणि काय नाही ते. आणि त्यासोबतच कावेरी विचारात पडते की आता मापर्यंत जेवण हे कसं पोचवायचं आणि कुठल्या मार्गाने पोचवायचं हे तर मला काहीच कळत नाही आहे. इथे अनुष्का ही खेळत असते ते पण यमुनाच्या खोलीमध्ये. तिथे लगेचच विद्या ही अनुष्काला सपोर्ट करायला येते. अनुष्कासोबत ती खेळत असते, तिच्यासोबत पेंटिंग वगैरे करत असते. त्यास पण तिचा खरा हेतू तर मात्र वेगळाच असतो. इथे मात्र विद्या ही खोलीमध्ये असते म्हणून यमुना ही तिला काहीच बोलत नाही. त्यासोबतच ती तिला म्हणते की काय चाललंय, तर लगेचच यमुना ही मात्र म्हणते की तुम्ही आज अचानक इथे असं कसं काय. त्यासोबतच विद्या ही मात्र सांगायचाच प्रयत्न करत असते, पण इतक्यातच यमुना म्हणते की एक मिनिट, तुम्हाला काय हवं आहे का माझ्याकडून. तर लगेचच जो पार्थ आणि अनुष्का आहे ते म्हणतात की नाही, आम्ही आमचं आमचं पेंटिंग करतोय आणि आम्हाला विद्या काकू जो आहेत त्या मदत करतायत आणि आम्ही त्यांचं सगळं बघून करतोय म्हणून. त्यासोबतच यमुना ही मात्र ठीक आहे असं म्हणते आणि त्यासोबतच ती पुढचं काम जे आहे ते करायला घेते. इथे मात्र विद्याला थोडंसं टेन्शन असतं. तिला असं वाटतं की आता यमुनाताईंचं माझ्याकडे पूर्ण लक्ष आहे, तर आता मी कसं घेऊ आणि काय घेऊ ते, असं म्हणून मात्र य विद्यासमोरच त्या निघून जातात. आणि इथे मात्र विद्या ही विचारातच पडते की आता मी कशी घेऊ आणि काय घेऊ ते, मला ह्यांचं कपाट आधी खोलावं लागेल, पण कसं खोलू. तर इकडे मात्र यमुना ही स्वतःशीच हसत हसत बोलत असते. त्यासोबतच ती म्हणत असते की काय मग विद्या, तुझ्या लाडक्या वहिनीच्या हातचं जेवलीस की नाही? तर विद्या म्हटले की नाही हो अजून, मी तर किती बिझी आहे, तुम्हाला तर दिसतंय ना, जेवेल मी, नक्की जेवेल, तुम्ही जेवलात का, कसं झालंय नेमकं, असं म्हणून ती यमुनाला गप्प करते. त्यासोबतच यमुना ही मात्र विचारत असते की नेमकी ही विद्या इथे उगाचच आली नाही आहे, हिचा काही ना काहीतरी हेतू आहे म्हणूनच ही इथे आली आहे, मला काहीतरी करावं लागेल. इथे पार्थ आणि अनुष्का दोघे पण मात्र खेळत असतात. त्यांना कसं तिने लळा लावलेला असतो हे सगळं दिसत असतं. इथे मात्र जी यमुना आहे ती स्वतःशीच विचार करत बसलेली असते की आता हे दोघं कसे जातील आणि काय जातील ते. लगेचच ती कपाट बघते, तर कपाटात जशी ती बघते तशी डिवोर्स पेपर हे नसतातच. डिवोर्स पेपर हे मात्र पहिल्या ह्याच्यातून गायब झालेले असतात. तिला लगेचच कळतं की डिवोर्स पेपर हे नेमके गेलेत तरी कुठे गेलेत ते.
त्यासोबतच ती म्हणते की आता मी सोडणार नाही, आता मात्र लक्षात ठेवा की म माझ्याशी तुम्ही पंगा घेतलायस ते आणि त्यासोबतच कासं आणि काय केलं ते. तर इकडे विद्या हे मात्र टेन्शनमध्ये असते. तिला असं वाटतं की डिवोर्स पेपर तर आलेत, पण आता नेमकं करायचं तरी काय. त्यासोबतच ती स्वतःच्याच मनाशीच बोलू लागते की मी कशी आहे ना हे माझं मला माहिती आहे आणि मी किती स्मार्ट आहे हे पण माझं मलाच माहिती आहे. तुम्हाला काय वाटतं की मी बिनडोक आहे म्हणून, तर मी अजिबातच तशी नाही आहे, एवढं मात्र लक्षात ठेवा. असं म्हणून मात्र इकडे रात होऊन जाते. इकडे रात्र झालेली असते, सगळ्यांना हे झोपायचं असतं, पण मा अजूनसुद्धा जेवलेली नसते. यश हा माला समजवायला गेलेला असतो की मा अगं दोन घास तरी खाऊन घे, तुझ्या तुला माहिती आहे ना की अन्नावरती तरी आपल्याला राग काढायचा नसतो, ॲटलिस्ट तुला जो काय राग काढायचा आहे तो माणसांवर काढ. असं म्हणून मात्र जी मा आहे ती यशचं ऐकत असते. इथे कावेरी ही लपून पाहत असते की मा आणि यश हे दोघं काय करतात, तर ती पाहते की यश हा हे माला भरवतोय. असं म्हणून यश हा माला समजू लागतो की मा अगं तुला एक घास तरी खावाच लागेल, कारण प्रत्येक घासामागे हे कोणाचं कोणाचं तरी काय ना काहीतरी नाव असतं, हे तू आम्हाला लहानपणी सांगायचीस ना. असं म्हणून मात्र मा माला यश हळूहळू का होईना एक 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 घास भरू लागला. आणि त्यासोबतच मा ही जेवत होती आणि हे पाहताना मात्र कावेरी आणि हिला मनाला खूप बरं वाटलं. तिला असं वाटलं की मा ॲटलिस्ट जेवतायत ही खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी, आणि त्यासोबतच निवदाचं निवदाचं ताट जेवतायत ही तर खरंच खूपच मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी, कारण देवीचा मान हा दुसरा कोणालाही नसून माला मिळाला हे खूपच छान झालं. असं बोलून मात्र यश इथे दुसरीकडे मला समजू लागतो की मा अगं तू कशाला काळजी करतेस, बाबा हे लवकरात लवकर बरे होतील, तू अजिबातच टेन्शन घेऊ नकोस. तुला माहिती आहे ना की जास्त टेन्शन घेतलं की जास्त तब्येत खराब होते, तर उगीचच तू टेन्शन वगैरे घेऊ नकोस, मी आहे ना, आपण सगळ्या गोष्टी या हळूहळू नीट करू. तर असं बोलून मात्र तो माला एक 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 करून हा घास भरवतच असतो. त्याला असं वाटतं की मा ही नक्कीच माझं बोलणं ऐकत ऐकत सगळे घास खाऊन टाकेल. आणि अगदी बरोबर मासुद्धा तसंच करत होती. मा यशचं ऐकत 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 एक एक घास मात्र खात होती. तिला बरं पण वाटत होतं, कारण तिला कदाचित भूक पण लागलेली होती. आणि त्यासोबतच इथे कावेरी जी असते बाहेर, ती देवीकडे प्रार्थना करते की देवी की जे काही संकट येणारे असतील त्यांना लांब ठेवू आणि त्यासोबतच या घराला या परिवाराला असंच ठेव आणि त्या अमृतापासून तर नेमकं लांबच ठेवतो. असं बोलून मात्र इकडे विद्या आणि यश आणि कावेरी ह्या दोघांनाही विद्या त्यांच्या खोलीत घेऊन येते. तिने मस्तपैकी सजवलेलं असतं त्यांची खोली. त्यांच्या खोलीमध्ये त्यांनी जेवायसाठी खूप छान अशी पंगतसारखं लावलेलं असतं. त्यासोबतच ती म्हणते की अहो विद्या, हे काय गरज होती का? तर लगेचच विद्यावहिनी म्हणतात की हे बघा, लग्नानंतर तुम्ही पहिल्यांदा एकत्र जेवताय तर काहीतरी स्पेशल नको का? आणि त्यासोबतच ती म्हणते की आता तुम्हाला एकमेकांना घास भरवायचा आहे, ते पण नाव घेऊन. तर इथे जो यश आहे तो तर आधी लाजतो, पण खूप छान असं नाव घेतो. जे नाव घेतल्यास ते विद्याला खूप आवडतं. ती लगेचच टाळ्या वाजवते. लगेचच विद्या म्हणते, कावेरी वहिनी तुम्हाला काय आता आम आमंत्रण द्यावं लागेल का? तर तुम्ही पण आता एक छान असं नाव घ्या. त्यासोबतच यश पण म्हणतो की हो हो, छान असं नाव घ्या बरं, आणि ते पण माझ्यावरती आलं पाहिजे बरं, असं म्हणून यश हा तिला चिडवतो. तर लगेचच कावेरी ही खूपच सुंदर असं नाव घेते आणि त्यासोबतच ते नाव इतकं सुंदर असतं की यशला प्रचंड आवडतं. त्यासोबतच विद्याला पण खूप आवडतं. विद्या मात्र त्या दोघांकडे पाहतच असते, कारण तिला असं असतं की इतके क्यूट कपल मी ह्याच्या आधी तरी पाहिले नव्हते. असं म्हणून मात्र ते दोघं पण एक दुसऱ्यांना त्यांचा पहिला जो घास आहे ते भरवतात. आणि यश हा तर मात्र कावेरीला त्याचा पहिला पोळीचा घास जो असतो तो भरवतो. यशला तर कदाचित कसलीच लाज वाटत नाही, कारण त्याचं कावेरीवरती मनापासून हे प्रेम असतं. आणि त्यासोबतच कावेरी ही सुद्धा यशच्या हाताने दिलेला जो घास असतो तो खाते. त्यासोबतच इथे विद्या ही तर मात्र त्यांना बघून ही टाळ्या वाजवत असते. तिला एकच असतं की इतके क्यूट कपल आहेत, ह्यांना कुणाचीच नजर लागायला नको. असं म्हणून मात्र विद्या म्हणते की चला आता तुमची बारी, तुम्ही पण आता यश भाऊजींना काहीतरी छान असं भरवा बरं. आणि त्यासोबतच विद्या ही त्यांच्याकडे पाहतच राहिलेली असते. आणि त्यासोबतच कावेरी ही लगेचच तिच्या ताटीमध्ये असलेला पहिल्या शिऱ्याचा घास जो असतो तो ती यशला भरवते. आणि ते विद्या मात्र त्यांच्या सगळ्या छोट्या छोट्या ज्या गोष्टी असतात त्या पाहतच असते. इथे विद्या, यश आणि कावेरीमध्ये एवढं छान असे मुमेंट रमलेली असते की ती पाहिला तरी तुम्ही अगदीच विसरू नका. आणि त्यासोबतच आजचा भाग हा इथे संपतो.